ठरलं तर मग या मालिकेच्या 30 सप्टेंबरच्या भागामध्ये आता जबरदस्त खुलासा सत्यात झालेला आहे. म्हणजे आता खोटी नाही, स्केच पेनने काढलेली नाही, तर आता या सगळ्यामध्ये खरी खरी जन्मखूण अर्जुनच्या समोर येत खूप जबरदस्त उलगडा झालेला आहे. इकडे आता सगळेच जण प्रतिमाच्या रूममध्ये आलेले असतात. प्रतिमाच्या रूममध्ये येऊन तिला आता घरी म्हणजे किल्लेदारांच्या घरी घेऊन जाण्यासाठी सगळेजण आले. त्यावेळेला पाहतात तर काय, प्रतिमाची तब्येत थोडी डाऊन असते, प्रतिमाचं डोकं दुखत असतं आणि त्यामुळे सायली म्हणते काय झालं प्रतिमा आत्या? कल्पना म्हणते अगं सायली बघ ना, कदाचित ताप वगैरे असण्याची शक्यता आहे. मग सायली आता डोक्याला हात लावते आणि म्हणते नाही आई, म्हणजे प्रतिमा आत्यांना ताप वगैरे काही नाही आहे, पण तरीसुद्धा ताप नसला तरी या अवस्थेमध्ये मला नाही वाटत की आपण त्यांना तिकडे घेऊन जाऊ शकतो. यावरती रविराज म्हणतात हो सायली, आपण जो प्लॅन केलेला आहे ना तो प्लॅन आपल्याला म्हणजे आज तरी थांबवावा लागेल. ज्या वेळेला प्रतिमाची तब्येत बरी होईल ना त्यावेळेला आपण आपला प्लॅन हा वर्कआउट करूया. सायली म्हणते हो, मला सुद्धा असंच वाटते. फायनली प्रतिमाचं जाणं कॅन्सल होतं. पूर्णाजी म्हणते ठीक आहे, आपण आजचं जाणं कॅन्सल करूया, पण नंतर प्रतिमाची तब्येत सुधारली की आपण जाऊया. आणि मग मात्र आता पूर्णाजी प्रतिमाला सांगते, प्रतिमा तू आराम कर बरं, स्वतःला जास्त दगदग करून घेऊ नकोस, स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नकोस आणि या सगळ्यामध्ये तू फक्त आराम कर. असं म्हणत प्रतिमाला आराम करायला सांगून आता इकडे कल्पना म्हणते की पूर्णाई आपण एक काम करूया का, तुमचं जे बँकेचं काम आहे ते कंप्लीट करून टाकूया का, कारण आज तसंही दुसरं आपल्याकडे काहीच काम नाही आहे. त्यावरती मग मात्र रविराज म्हणतात कुठे चाललात बँकेत तुम्ही? तर कल्पना सांगते DP रोडवरती. तर रविराज म्हणतात तसंही हे काम कॅन्सल झालेलं आहेच माझं, तर मी एक काम करतो ना, माझं सुद्धा ऑफिसचं काम कंप्लीट करून घेतो आणि तुम्हाला पण तिकडे सोडतो आणि मग माझ्या ऑफिसला जातो. असं म्हटल्यावर ती कल्पना, पूर्णाजी आणि रविराज हे DP रोडला आता दोघी जणी चाललेले बँकेत आणि रविराज ऑफिसला जातात. पण सायली मात्र घरातच राहते. सायली घरात राहिलेली असते याची कल्पना अर्जुन आणि चैतन्याला नसते, कारण ते दोघंजण समजतात की इकडे प्रतिमा आत्यांना घेऊन सगळेजण किल्लेदारांच्या घरी गेलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांचा समज असा झालेला असतो की घरात कोणीच नाहीये, आपण दोघं आणि प्रियाच घरात आहे. त्यामुळे मग आता सायली सांगते प्रतिमा आत्या तुम्ही आराम करा, तुम्हाला काहीही लागलं तरी तुम्ही मला सांगू शकता. असं म्हणत प्रतिमाला आराम करायला सांगून आता सायली पुन्हा एकदा किचनमध्ये निघते आणि बाकी सगळेजण बाहेर निघतात. तोपर्यंत इकडे आता आमदारांची भेट घ्यायला आलेला महिपत आणि त्याची मुलगी साक्षी हे आता आमदारांकडून आश्रमाच्या केस संदर्भात चर्चा करण्यासाठी आलेले असतात.
त्याच वेळेला आता मात्र आमदार साहेबांना ते म्हणतात, खरं सांगू का तर आम्ही तुम्हाला अभिनंदन करायला आलोय. यावरती आता इकडे आमदार साहेब म्हणतात, साक्षात महिपत शिकरे आणि आम्हाला भेटायला. यावरती महिपत सांगतो, हो, म्हणजे माझी पोरगी मला म्हणाली की तुम्ही आमदार झाल्यापासून आपली काही भेटच झाली नाहीये, आपण भेटलोच नाही, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेट करण्यासाठी मी काही आलोच नाही. तर मला साक्षी म्हणाली काहीही करून आज आमदार साहेबांना आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करायला पाहिजे आणि त्याचसाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. असं म्हणत आता मात्र आमदार साहेबांना बुके देत इकडे आता महिपत मुद्द्याचं बोलायला लागतो. म्हणजे खरं तर महिपत इकडे आश्रमाच्या केस संदर्भात बोलण्यासाठीच आलेला असतो, पण त्याच वेळेला आता मूळ मुद्द्याला सुरुवात न करता आमदार साहेबांचं कौतुक वगैरे केलं जातं. आमदार साहेब म्हणतात, बसा, आज कसं काय येणं केलं? यावर ते साक्षी म्हणते, तुम्हाला तर माहितीच आहे ना आश्रमाची केस आमच्या विरुद्ध लागलेली आहे म्हणून, तर या सगळ्यामध्ये आमचं खूप आर्थिक नुकसान होतंय, तर तुम्ही लवकरात लवकर ह्या आश्रमाच्या केसचा काय तो सोक्षमोक्ष लावून ती जागा आमची आम्हाला द्यावी, जेणेकरून आम्हाला नवीन प्रोजेक्ट त्याच्यावरती उभारता येतील. तर या सगळ्यामध्ये तुम्ही आमची मदत कराल, कारण अर्जुन सुभेदार हा जो वकील आहे ना तो अजिबात त्याच्यावरचा स्टे काही उठूच देत नाहीये. त्याच्यावरचा स्टे उठू न दिल्यामुळे आम्हाला या सगळ्यामध्ये काहीही करता येत नाही. तुम्ही प्लीज आमची काही मदत करू शकलात तर. महिपत म्हणतो, हो, मोठ्या आशेने मी तुमच्याकडे आलेलो आहे. असं म्हणताच आमदार साहेबांचं डोकंच फिरतं. म्हणजे चोर तो चोर, वरती आता माझ्याकडून ही सगळी अपेक्षा करतोय असं म्हटल्यावरती आमदार साहेब म्हणतात, कसं आहे ना महिपत शिकरे साहेब, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही आमचे जुने स्नेही आहात, आपले आधीपासूनचे संबंध आहेत, त्याच कारणासाठी आपण इकडे भेटू तरी शकतो. जर आपले संबंध काही जुने नसते ना तर मात्र आपण भेटू सुद्धा शकलो नसतो. मी तुम्हाला अपॉइंटमेंट पण दिली नसती भेटण्याची. हे सगळं करून तुम्ही मला करिअर धोक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करताय आणि ते मी कदापि होऊ देणार नाही. असं म्हणत आमदार साहेब या केसमध्ये महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांची मदत करण्यासाठी नकार देतात, कारण तसं करणं त्यांच्या करिअरसाठी धोक्याचं असतं. तोपर्यंत इकडे आता चैतन्य खाली येतो आपल्या रूममधून, इकडे तिकडे पाहतो आणि अर्जुन हा अँकलेट्स आणण्यासाठी गेलाय, तर ह्याला इतका वेळ अँकलेट्स आणण्यासाठी का बरं लागतोय, नक्की काय झालं असेल, उशीर का होतोय असा विचार चैतन्य करत असतो. आणि आता तोपर्यंत अर्जुन अँकलेट घेऊन येतो सुद्धा. अर्जुन अँकलेट घेऊन येतो त्यावेळेला चैतन्य म्हणतो, काय रे किती वेळ झाला तुला? अर्जुन म्हणतो, अरे काय सांगू, ते शोधण्यासाठी वेळ गेला. बरं ते सगळं जाऊ दे, मला एक गोष्ट सांग, सगळेजण गेलेत का सिनियरच्या घरी? यावरती चैतन्य म्हणतो, मला ते गेलेले दिसले नाही, पण आत्ता तरी घरामध्ये कुणीच दिसत नाहीये ना, त्याच्यावरून मला वाटते गेले असतील सगळेजण.
आता कोण कशाला इकडे थांबेल. यावरती अर्जुन म्हणतो, बरं झालं सगळेजण गेले, आत्ताच्या आत्ता सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष काय तो लावता येईल असं म्हणत अर्जुन आता ताबडतोब इकडे आता आपल्या रूममध्ये जात प्रियाला घेऊन जात या सगळ्यामध्ये प्रियाचं भांडेफोड करण्याचा आता मात्र खूप मोठा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत प्रिया येते. प्रिया येते आणि आता ती म्हणते, अर्जुन अरे तू काय करतोयस? यावरती अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर आत्ताच मला चैतन्यकडून समजलेलं आहे की घरामध्ये कुणीच नाही आहे ग, फक्त आपणच आहोत. यावरती आता इकडे म्हणायला लागते प्रिया, काय आपणच आहोत? यावरती अर्जुन म्हणतो, हो, आणि या गोष्टीचा आपण आता फायदा करून घेतला पाहिजे. म्हणजे कसं आहे ना, आपणच दोघं घरात आहोत तर छानपैकी टाइम स्पेंड करूया. चल ना, तू माझ्या खोलीमध्ये येतेस का, म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला छान गप्पा मारता येतील. असं म्हटल्यावरती प्रिया तर भलतीच खुश होते. अरे वा, आज कोणता मुहूर्त निघालेला आहे ज्या मुहूर्तावरती अर्जुन मला या सगळ्यामध्ये बोलवतो आहे, खरंच हा खूप चांगला दिवस आहे असं म्हणत ती आता इकडे अर्जुनसोबत इकडे येते. अर्जुनसोबत वरती आल्यावरती अर्जुन तिच्यासाठी गिफ्ट देण्यासाठी कपाट खोलतो. प्रिया पाहत राहते. तोपर्यंत साक्षी इकडे आमदार साहेबांना गोड गोड बोलून भुलवण्याचा प्रयत्न करत असते आणि सांगत असते की आम्ही दुसरं कुणाकडे जाणार, म्हणजे या सगळ्यामध्ये जर तुम्ही आम्हाला हे मदत नाही केली तर आमची मदत कोण करणार असं म्हणत ती मुद्दामच आमदार साहेबांना गोड गोड बोलून भुलवण्याचा प्रयत्न करत असते. आमदार साहेब म्हणतात, बघा या सगळ्यामध्ये मी जर का अडकलो ना तर माझं करिअर इकडे खराब होईल, तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीही होणार नाही, पण मला या सगळ्यामध्ये इतका मोठा फटका बसेल ना, खरं तर तुम्हाला भेटण्याची अपॉइंटमेंटसुद्धा या सगळ्यामध्ये मी अशीच दिलेली नाही आहे, तुम्ही मित्र आहात म्हणून दिलेली आहे, पण तसं जर तुमचं वागणं असेल तर यापुढे मला भेटण्याची तशी काही गरज नाही आहे असं म्हणत आमदार साहेब चिडतात. तोपर्यंत इकडे आता प्रियाला घेऊन अर्जुन आता आपल्या रूममध्ये येतो आणि बस बरं, आज आपण छानपैकी क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे, काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला कुणी डिस्टर्ब करणार नाही असं म्हणत प्रियाला बेडवरती बसवतो. प्रियाला बेडवरती बसवल्यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, आज तुझ्यासाठी मी खूप मोठं गिफ्ट आणलेलं आहे, तू कम्फर्टेबल बस बरं, काहीही झालं तरी तू आता आज कम्फर्टेबल बस, आपल्या मनातली गोष्ट मी तुला सगळी सगळी सांगणार आहे असं म्हणत अर्जुन तिला जितकं कम्फर्टेबल करता येईल तितकं कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून प्रिया आता या सगळ्यामध्ये एकदम रिलॅक्स व्हायला पाहिजे आणि आत्ता या वेळेला कोणत्याही पद्धतीमध्ये प्रियाचा पाय पाहिला नाही असं व्हायला नको. यावरती प्रिया सांगत असते, खरंच अर्जुन तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत, thank you thank you so so much असं म्हणत ती आता अर्जुनचे आभार मानत असते. अर्जुन म्हणतो, बस मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले. प्रिया म्हणते, शेवटी तो क्षण आला ज्या क्षणाची मी वाट पाहत होते. अर्जुन खरंच तू माझ्यासाठी गिफ्ट आणलंस ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं म्हणत प्रिया आता अर्जुनकडे पाहते. अर्जुन अँकलेट्स काढतो आणि हे बघ, हेच मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले असं म्हणत तिला ते अँकलेट्स देतो. प्रिया म्हणते वाव किती छान आहेत हे अँकलेट्स, मला तर हे असे अँकलेट्स कधीपासून हवेच होते. अर्जुन म्हणतो हो ना, तर मी माझ्या हाताने तुझ्या पायामध्ये हे घालू का? यावरती प्रिया म्हणते मग काय, तू माझ्या पायामध्ये घालणं यासारखं दुसरं कोणतं सुख आहे मला, असं म्हणत प्रिया ते अँकलेट्स अर्जुनच्या पायात देते, हातात देते आणि ते आता आपल्या पायात घालण्यासाठी आपला पाय पुढे करते. इकडे चैतन्य तरीसुद्धा खाली वॉच ठेवून असतो, कोण येतंय कोण जातंय या सगळ्यामध्ये आता लक्ष ठेवण्यासाठी चैतन्य असताना त्याच्या गोष्ट एक लक्षात येते की अरे बापरे, इकडे तर सायली वहिनी आहेत ना, त्या तर गेलेल्याच नाहीयेत, म्हणजे आपण नीट बघितलंच नाही आणि प्लॅन केला. सायली वहिनी इकडे असताना आता हा प्लॅन कसा वर्कआउट करायचा, नाही नाही काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर या सगळ्यामध्ये अर्जुन अडकेल. तोपर्यंत सायली आता पाहते की चैतन्य भाऊजी लपून छपून काहीतरी पाहतायत, नक्की काय पाहतायत म्हणून ती इकडे तिकडे पाहायला लागते. आणि काय झालं चैतन्य भाऊजी तुम्ही इथे? यावरती चैतन्य म्हणतो नाही ते हे. आता चैतन्य चांगलाच गडबडतो, कारण सायलीने इकडं सायलीला आपण इकडे पाहिलंय आणि हे अर्जुनपर्यंत पोहोचवलं नाही तर आपला सगळा भांडेफोड होणार ही त्यांना आता माहिती असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन सांगत असतो मी आज तुझ्यासाठी जे गिफ्ट आणलंय ते स्वतःच्या हाताने जोपर्यंत तुझ्या पायात मी घालत नाही ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही, असं म्हणत तो तिचा उजवा पाय आपल्या मांडीवरती घेतो आणि आता मनात विचार करतो झालं फायनली तुझा कार्यक्रम झालेला आहे प्रिया, म्हणजे आता एकदा का पायावर असलेली जन्मखूण मी पाहिली ना की तू खोटी तन्वी आहेस ही गोष्ट 100% सिद्ध होणार आणि ही गोष्ट सिद्ध झाली की मग मात्र मी तुला या सगळ्यामध्ये आता मात्र घरच्यांच्या समोर तुझा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणत तो स्वतः आता तो पाय हातामध्ये घेतो. पाय हातात घेऊन तो पाय आपल्या मांडीवर ठेवतो आणि त्याच्यावरची खूण पाहायला लागतो. तर इकडे जबरदस्त धक्का त्याला बसतो. पाहतो तर काय, खरंच ती तुळशीपत्राची खूण असते. आता अर्जुनच्या मनात येतं की दोनदा ही तुळशीपत्राची खूण आता ज्या वेळेला आपण पाहिलं हिने पाय धुतला तर सगळे मार्क लागले होते त्या फरशीवरती, म्हणजे त्या लादीवरती सगळे मार्क पडल्यामुळे आता इकडे हे खोटं असू शकतं. म्हणून अर्जुन एकदा काम करतो, ते तुळशीपत्राला हात लावतो आणि हात लावून पुसण्याचा प्रयत्न करतो. प्रिया गडबडते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो हे काय तुझ्या पायावरती काळा काळा मार्क? प्रिया म्हणते अरे तुला लक्षात नाही आहे का, हा तर माझा बर्थ मार्क आहे. म्हणजे कसं आहे ना, लहानपणापासून हा मार्क माझ्या पायावरतीच आहे आणि त्या दिवशी आपण गेम खेळत होतो ना तर मी तुला सांगायलाच विसरले, हाच बर्थमार्क बघून माझ्या बाबांनी मला आता तन्वी म्हणून स्वीकार केला ना. अरे खेळण्याच्या नादामध्ये मी इतकी गुंग झाले होते ना की माझा हा बर्थमार्क बद्दल तुला सांगायला माझ्या काही लक्षातच राहिलं नाही, असं झालं ते सगळं. आणि त्यामुळे त्याच दिवशी मला तुला या बर्थमार्कबद्दल सांगायचं होतं, पण त्याची आठवण मला नंतर आली. आठवण नंतर आल्यामुळे मी गडबडले आणि तुला त्यावेळेला काही सांगायलाच राहून गेलं. असं म्हणत इकडे प्रिया आता उडवाउडवीची उत्तर देत असते. या सगळ्यामध्ये प्रिया अशी अडकणार असते की तिने काढलेलं हे बर्थमार्क अर्जुनच्या समोर आलंय, पण ते खरं आहे की खोटं आहे याबद्दल अर्जुनला अजूनही साशंकता असते. तोपर्यंत अर्जुन आता पुन्हा एकदा हात लावून पाहतो आणि काहीतरी त्याला आता इकडे संशयास्पद वाटतं. प्रिया म्हणते, कसं सांगू तुला, त्या दिवशीच सांगितलं असतं ना तर आज तुला हा प्रश्न पडला नसता. अगदी पानासारखं म्हणजे तुळशीपत्रच माझ्या पायावरती असावं असं बर्थमार्क आहे आणि हेच बर्थमार्क बाबांनी पाहिलं होतं आणि म्हणून माझा तन्वी म्हणून स्वीकार केला होता. असं म्हणत प्रिया आता आपली कर्मकहाणी सांगत असते, खोटी खोटी सगळी कहाणी सांगत असते. पण या सगळ्यामध्ये प्रियाने हे घेतलेलं असतं, सकाळी ज्या वेळेला अर्जुन आणि चैतन्य दोघं बोलत असतात तेव्हा ऐकणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून कदाचित ती प्रिया असण्याची शक्यता असते आणि प्रियाने हे ऐकलेलं असतं. पण प्रिया ही गोष्ट विसरलेली असते की आपण जरी हे बर्थमार्क काढला असलं ना तरी सायलीच्या पायावरती ओरिजिनल बर्थमार्क आहे. आणि तोपर्यंत इकडे आता सायलीला चैतन्य अडवतो. सायली आपल्या रूममध्ये चाललेली असते. चैतन्य म्हणतो, सायली वहिनी कुठे चाललात तुम्ही? यावरती सायली म्हणते रूममध्ये. त्यावरती चैतन्य म्हणतो, नाही नाही, तुम्ही रूममध्ये जाऊ शकत नाही, अर्जुनचं खूप महत्त्वाचं काम चालू आहे. सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही चैतन्य सर, मला वरती जाऊ द्या तरी, माझं थोडंसं काम आहे. यावरती चैतन्य म्हणतो, नाही नाही, वरती अर्जुनची महत्त्वाची मीटिंग चालू आहे. यावरती सायली म्हणते, मीटिंग चालू आहे? त्यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, हो हो मीटिंग चालू आहे, तुम्ही सध्या वरती जाऊ शकत नाही. तोपर्यंत इकडे आता अर्जुन विचार करत असतो, कसं हे मार्क हिच्या पायावरती असणं शक्य आहे, काय घडलं असेल नक्की, कशामुळे हिच्या पायावरती हे मार्क आले, याचा शोध तर मला काहीही करून घेतलाच पाहिजे. पण मी ज्या वेळेला पायाला हात लावला त्यावेळेला ते स्केच पेनने किंवा कोणत्या पेंटने किंवा अजून कशाने काजळने वगैरे काढलेलं हे मार्क तर मला वाटतच नाहीये. मग हे मार्क आलं तरी कुठून आणि कसं आणि काय घडलं हे सगळं, अर्जुनला जरा विचार करायला वेळच हवा असतो. इकडे आता सायली सांगत असते, तुम्ही जे म्हणताय ना या सगळ्यामध्ये की यांची मीटिंग चालू आहे, मग आता तुम्ही कुठे जाणार आहात? चैतन्य म्हणतो, मी सुद्धा वरतीच चाललोय खरं सांगायचं तर. यावरती सायली म्हणते, मग चैतन्य सर तुम्ही जर का वरती चाललेले आहात ना तर मी पण येते की, तुमच्या जाण्यामुळे डिस्टर्ब होणार नसेल तर माझ्या जाण्यामुळे डिस्टर्ब कसं होईल, मी पटकन माझं सामान घेते आणि मग येते ना, तुम्हाला काम करायला मोकळीक देते.
तोपर्यंत प्रिया इकडे अर्जुनच्या गळ्यामध्ये हात घालते आणि खरंच अर्जुन, तुझं माझ्यावरती इतकं प्रेम आहे ना, त्याचं मला खूप खूप कौतुक वाटतं. तुला खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये मला खूपच छान वाटत आहे, कारण ना आपलं प्रेम एकमेकांवरती आहे, असं म्हणत ती अर्जुनच्या गळ्यात पडते. या सगळ्यामध्ये अर्जुन आता आपली मान सोडवून घेण्यासाठी प्रियाचा हात झटकतो. प्रिया म्हणते, काय झालं, तू माझ्यापासून इतका लांब का जात आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, तसं काही नाहीये, आपली साथ तर जन्मोजन्मीची आहे ना प्रिया, असं म्हणत तो आता प्रियाला जवळ घेत असतो आणि काहीतरी त्याला आता या सगळ्यामध्ये संशयास्पद हालचाली वाटत असतात. तोपर्यंत इकडे चैतन्य सांगत असतो, सायली वहिनी सध्या तरी खाली नको जाऊ ना, वरती नको जाऊत ना, असं म्हणत तो सायलीला अडवण्याचा प्रयत्न करतो, पण सायलीला संशय झालेला असतो. सायली विचार करते, नाही नाही, काहीतरी वेगळीच वरती मीटिंग चालू आहे, मला जायलाच पाहिजे. तोपर्यंत प्रिया सांगत असते, तुझं आणि सायलीचं नातं इतकं काहीतरी बिघडलेलं आहे ना की या सगळ्यामध्ये आता आपण दोघांनी लवकरात लवकर एकत्र येणं गरजेचं आहे. अर्जुनला अजूनही प्रियाला अडकवायला वेळ असतो, त्यामुळे अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर सायलीचा विषय आता काढूच नकोस ना, म्हणजे आपण दोघं असताना त्या सायलीचा विषय काढणं काय गरजेचं आहे का, असं म्हणत दोघं जण गळ्यात गळे घालून असतात. तोपर्यंत सायलीला आता संशय आलेला असतो. सायली विचार करते, चैतन्य भाऊजी मला या सगळ्यामध्ये काहीतरी करून खाली थांबवण्याचा प्रयत्न करतायत, नाही नाही, मी या सगळ्यामध्ये आता मात्र भुलणार नाही, या सगळ्यामध्ये आता मला वरती जाऊन पाहायलाच पाहिजे की नक्की काय आहे ते, असा विचार करत आता मात्र सायली वरती जायला फायनली निघते. चैतन्य तिला अडवू शकत नाही, कारण एका पॉइंटला सायलीच्या रूममध्ये जायला चैतन्याला अडवायला आता मात्र खूप कठीण जायला लागतं. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, हे बघ, कोणत्याही क्षणाला कुणीही इकडे येऊ शकतो, तो तू आता जा बरं निघून, असं म्हणत तो प्रियाला तिकडून बाहेर काढण्यासाठी तिला बाय करतो. तोपर्यंत प्रिया बाहेर येते आणि सायली वरती जायला निघते. आता चैतन्य सुटकेचा निश्वास सोडतो. फायनली प्रिया बाहेर आले, जे काय घडलं असेल ते नंतर जाऊन मी अर्जुनशी बोलतो, पण आता सायली वहिनीच्या समोर नको ते दृश्य नको. पण तितक्यातच प्रिया सायलीला अडवते. सायलीला प्रिया अडवते आणि ती म्हणते, कुठे अर्जुनच्या रूममध्ये चाललीस का? नशीब वेळेत चाललीस, जर का थोड्या वेळापूर्वी आली असतीस तर आम्हाला दोघांना एकत्र पाहून तुझा जळफळाट झाला असता. कारण कसं आहे ना, तुला अर्जुन इतका कंटाळलाय ना की त्याला ना तुझ्यासोबत बोलायला हे करायला आवडतच नाही, म्हणून कोणी नसताना आमच्या दोघांची एकत्र मीटिंग चालू होती, असं म्हणत प्रिया मुद्दाम इकडे सायलीला डिवचण्यासाठी नको नको ते सगळं बोलते आणि सायली आता खूप चिडते, प्रियाचा हात झटकते आणि प्रिया तिकडून निघून गेल्यावरती ती रूममध्ये जाते. रूममध्ये आल्यावरती सायली चिडते आणि काय कसली मीटिंग चालू होती तुमची? अर्जुन म्हणतो, मीटिंग? नाही नाही, कसलीच मीटिंग नाही. यावरती सायली म्हणते, तुम्ही मला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करू नका, मला चैतन्य सर पण खाली अडवत होते आणि ते मला म्हटले वरती मीटिंग चालू आहे. त्यातच मला रस्त्यामध्ये प्रिया भेटली आणि ती पण मला सांगत होती की मीटिंग आहे तुमची काहीतरी, मग तुम्ही माझ्याशी अशा पद्धतीने खोटं बोलू शकत नाही, काय मीटिंग आहे सांगा बरं तुम्ही मला, असं म्हणत सायली अर्जुनला दटावते आणि मीटिंगबद्दल अगदी खोदून खोदून विचारायला लागते. त्यावरती आता मात्र सायली म्हणते, खरं सांगू का, तुम्हाला मी डायरी दिली होती ना, त्या डायरीमध्ये तुम्ही अपडेट्स द्यायचे होते सगळे, की तुम्ही काय करता काय नाही करत, तुमची दिनचर्या राहायची होती, मग तुमची मीटिंग कधी आहे ह्याच्यात लिहिलेत का? 16 तारखेपासून तुम्ही डायरी लिहिलेलीच नाहीये, 16 तारखेच्या पुढे तुम्ही काहीच केलं नाहीत का? मग हे सगळं माझ्यापासून लपवण्याचं कारण तरी काय? ते काही नाही, तुम्ही पुन्हा एकदा दिनचर्या लिहायला सुरुवात करा, अप टू डेट मला देत जा, कुठे जाता काय करता कधी मीटिंग काय आहे, म्हणजे मी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. पण मला तुमच्यावरती विश्वास नाहीये. प्रिया एक रूममधून गेली, नक्की तुमचं काय चाललं होतं? असं म्हणत सायली चिडलेली असते, प्रश्नांचा भडीमार करत असते. अर्जुन म्हणतो, खरं सांगू का, मी खरंच तुम्हाला सांगतो, म्हणजे अजूनही मला आता प्रिया तन्वी आहे असं वाटत नव्हतं ना, त्याचाच पुरावा मी पाहत होतो. यावरती सायली म्हणते, काय बोलताय? अर्जुन म्हणतो, हो, पण आत्ता माझी खात्री पटलेली आहे की प्रिया तन्वी आहे आणि तो पण पुरावा मला सापडलाय. यावरती सायली म्हणते, तुम्ही अजून 100 पुरावे पाहिले असतेत ना तरी सुद्धा प्रिया तन्वी आहे हे सिद्ध होणारच होतं, कारण रविराज सरांनी सगळे पुरावे पारखून घेतले होते ना, त्यामुळे प्रिया तन्वी नसणं हे शक्यच नाहीये. बरं ते सगळं जाऊ दे, मला सांगा या सगळ्यामध्ये तुम्हाला असा काय पुरावा सापडला की ज्याच्यामुळे तुमचा विश्वास बसला फायनली की प्रिया हीच तन्वी आहे? असं म्हटल्यावरती अर्जुन सांगायला लागतो की हे बघा, अहो कसं आहे, रविराज सरांनी म्हणजे सिनियरनी त्यावेळेला जे जे पुरावे सगळे घेतले ना तेच पुरावे मला सगळे क्रॉस चेक करायचे होते आणि ते सगळे पुरावे मी क्रॉस चेक केले, त्यावरती मला समजलं की नाही नाही प्रिया हीच तन्वी आहे, कारण सगळे पुरावे योग्य होते. सायली म्हणते, यापेक्षा अजून कोणते पुरावे पाहिलेत ना तर ते पण पुरावे सेम टू सेम येणार, कारण खरंच प्रिया तन्वी आहे. तुम्ही हा डोक्यातनं पहिले विचार काढून टाका आणि बरं झालं तुमची खात्री पटली या सगळ्यामध्ये प्रिया तन्वी आहे ते, आणि त्यामुळे आता डोक्यातनं हा विचार काढून टाका, पुन्हा पुन्हा तो विचार डोक्यात आणू नका, कारण या सगळ्यामध्ये जोडलेली नाती पुन्हा एकदा तोडायला कारणीभूत ठरतील. असं म्हणत सायली आता अर्जुनच्या मनामध्ये असलेली थोडीफार शंका असते ती काढून टाकते, पण नियतीला हे मान्य नसतं. तोपर्यंत इकडे आता अर्जुन विचार करतो, ही खरी तन्वी असू दे ही खोटी तन्वी असू दे, पण हिच्याकडून मला आश्रम केसबद्दलची सगळी सत्यता जाणून घ्यायलाच पाहिजे. काही झालं तरी आश्रम केसमध्ये मधुभाऊ अडकलेत, मधुभाऊंना सोडवणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. मग त्या दिशेने पावलं उचलत अर्जुन आता इकडे प्रियाकडे येतो आणि खरं सांग मला, या सगळ्यामध्ये आश्रमामध्ये तुझ्यासोबत कोण होतं, तू कोणाशी क्लोज होतीस, आश्रमातल्या काही गमती जमती हे सगळं तू मला सांगू शकशील का? प्रिया सांगते, कसल्या रे गमती जमती, आम्ही आश्रमामध्ये दिवस नुसते काढत होतो, कधी हौस नाही मौज नाही. यावरती अर्जुन म्हणतो, पिक्चर सिनेमा वगैरे. यावरती प्रिया सांगते, कसला पिक्चर कसला सिनेमा, तिकीट तरी आम्हाला परवडायला हवेत ना, आम्हाला ही तिकीटच परवडायची नाहीत ना. यावरती अर्जुन म्हणतो, मग त्या दिवशी तुम्ही सगळे पिक्चरलाच गेला होतात ना?
तू नव्हतीस का गेली? यावरती प्रिया आता सगळं सांगायला लागते. त्या दिवशी म्हणजे इकडे आता विलासचा खून झालाय त्या दिवशी प्रिया एकटीच आश्रमात असते आणि बाकी सगळे पिक्चरला गेलेले असतात. मग प्रिया आता त्या दिवशीचा सगळा प्रसंग इत्यंभूत सांगायला लागते आणि अर्जुन अगदी अगदी डोळ्यात म्हणजे कानात तेल घालून हे सगळं ऐकायला लागतो. प्रिया सांगते, हो त्या रात्री खरं तर खूप मोठा माझ्या आयुष्यातला प्रसंग घडला होता. त्या रात्री माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. असं म्हणत प्रिया आता गोष्टीला सुरुवात करते. आश्रम केसच्या दिवसाची त्या रात्रीची सगळी घटना सांगायला लागते. तितक्यात सायली कॉफी घेऊन टेरेसवरती येते, जिथे प्रिया आणि अर्जुन असतात. मग सायली आता प्रियाचं म्हणणं ऐकत एका बाजूला थांबते. प्रियाच्या बोलण्यामुळे सायली हादरते आणि या सगळ्यामध्ये सायली आता अर्जुन समोर खरं सत्य आणणार.